आज भल्या सकाळी 6:30 वाजता माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, संबंधित सभापती आणि सर्व नगरसेवक आणि या डिपार्टमेंट स्वच्छता आरोग्य डिपार्टमेंटशी संबंधित सर्व अधिकारी यांना सर्वांना बरोबर घेऊन, MSF असेल त्यामध्ये, यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही आज मार्च पास केला असं म्हणता येईल. एक परेड घेतली सकाळी. ती परेड होती स्वच्छता, अतिक्रमण व शहर विद्रुपी करणारे लोकांच्या बाबतीत. तर ह्या सर्व काही करीत असताना अनेक गोष्टी आढळल्या की शहरात आत्ता ह्या मिनिटाला एवढं माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय खासदार श्री सुजयदादा विखे पाटील साहेब या दोघांनी अतिशय जीव तोडून अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनेक निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याला साध्यता माननीय अभय भैया शेळके पाटील यांनी, ते नगराध्यक्ष असताना, म्हणजे आमच्या काकी नगराध्यक्ष असताना त्यांनी अनेक प्रस्ताव देऊन ते प्रस्ताव मंजूर करून घेतले आणि ते प्रस्ताव मंजूर केल्यानंतर संस्थांमध्ये ज्या अडचणी आल्या त्या पार करून आणि ते निधी उपलब्ध करून घेतला. म्हणजे करदात्यांचे पैसे, शहरातल्या नागरिकांचे आणि इकडं साई भक्तांचे देणगीतून येणारा पैसे, हे सगळं मिळून आपण एक सिस्टम तयार केली आणि त्या सिस्टम मध्ये आपण एक टेंडर काढलं. त्या टेंडरमध्ये आपण स्वच्छताचा टेंडर सपोज आपण त्याला नाव दिलं आणि त्याच्या नावाखाली शहरात अतिशय आज जी स्वच्छता व्हायला पाहिजे ज्या लेवलची, त्या लेवलची होत नाही. कारण प्रशासनाने जी माहिती दिली आम्हाला की बुवा आपण किमान वेतनाच्या बरोबरीने वेतन देतोय. शिर्डी शहरात जे स्वच्छता करतायत आज कर्मचारी, त्यांना किमान वेतनाच्या बरोबरीनं वेतन चालू आहे. इतर नगरपालिकेमध्ये आम्हाला प्रशासनाने माहिती दिली की तेवढं दिलं जात नाही, त्याच्या निम्मही दिलं जात नाही, अशी परिस्थिती. पण आपण ना आरोग्य दूत जे आहेत आपले, ज्यांना आपण स्वच्छता जे करतात त्यांना किमान वेतनाच्या बरोबरीनं पेमेंट, तरी जर ते जर कॉन्ट्रॅक्टरकडून किंवा त्यांच्याकडून काय जे हलगर्जीपणा होतोय तो आम्हाला निदर्शनास आला. आणि या बाबतीत आम्ही माननीय उपनगराध्यक्ष असतील, माननीय सभापती आरोग्य दीपक भाऊ गोंदकर पाटील असतील, त्याचबरोबर बांधकामचे सभापती होते अरविंद आप्पा कोते पाटील असतील, यांना आम्ही बरोबर घेतलं आणि यांना आम्ही कल्पना दिली की बाबा या अशा अशा गोष्टी, त्यांनी पण लगेच ते सिरियसली घेऊन त्या गोष्टीवर लगेच कारवाई करून कशा पद्धतीने ही गोष्ट हाणून पाडता येईल आणि ही परत ही गोष्ट होता कामा नये या गोष्टीसाठी त्यांनी आदेश काढले. त्याचबरोबर माननीय अभय यांनी त्या साई कॉम्प्लेक्सच्या मॅनेजमेंटला लाख रुपयाचा दंड करायला लावला. त्यानंतर आज कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा हे निष्काळजीपणामुळे लाख रुपयाचा दंड करायला लावला. इतर ठिकाणी पण जे थुंकले त्यांना दंड केले, जे गुटखा खाताना आढळले त्यांनाही दंड केले. असे अनेक गोष्टी त्यांनी इम्प्लिमेंट केल्या आणि या इम्प्लिमेंटमुळे एक शहरात एक वातावरण पण चांगलं झालं. आज तुम्ही बघत असाल, दुपारी नागरिक बघत होते भरपूर ठिकाणी, मी पण फिरलो दुपारी, अनेक ठिकाणी ट्रॅक्टर जाऊन सर्व माती उचलायचे काम चालू आहे शहरात. अनेक ठिकाणी दगड पडले रस्त्याच्या मध्ये. आता सपोज पुष्पांजली हॉटेल आहे, तिथं कॉर्नरला असं दगड ठेवलेले आहेत. काय कारण ते दगड तिथं ठेवायची? काही काही गरज नाही. ही जबाबदारी आपण ऑलरेडी तो जो रिंग रोड किंवा जो पिंपळ रोड आहे तो ऑलरेडी त्याच्या आपण साफसफाईमध्ये आहेच ना. आपण ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. म्हणजे या कर्मचाऱ्याला, हे संबंधित सुपरवायझर, संबंधित मॅनेजर, संबंधित कॉन्ट्रॅक्टर या आणि प्रशासन, आमचे जे अधिकारी नगर परिषद याला कळलं पाहिजे ना, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आपण याला पैसे देतोय, या गोष्टी करदात्याच्या पैशातून, हे काय कोणाच्या खिशातले पैसे नाही, हे करदात्याचे पैसे, साई भक्ताचे पैसे, त्यांच्यातून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही त्यांना हे केलंय, मार्गदर्शन केलंय. आणि माझ्यासारखा एक तरुण नगरसेवक आणि अपक्ष जरी असलो तरी मी त्या गोष्टीची काळजी घेतली की शहराच्या विकासाबरोबर मी 100% आहे. ज्या नगराध्यक्ष मॅडम माननीय थोरात मॅडम असतील, उपनगराध्यक्ष माननीय अभय भैया असतील, यांच्या बरोबर राहणार. आमचे सभापती माननीय, आमचे सभापती म्हणजे गावचे शिर्डी शहराचे सभापती आरोग्य विभागाचे माननीय दीपक भगवंतकर पाटील असतील, माननीय अरविंद आप्पा कोते पाटील असतील, कोमलताई बोराडेताई असतील, त्यानंतर सुनीताताई गोंदकर असतील, हे या सर्व सभापतींबरोबर आम्ही हे काम करीत आहोत. आणि हे पण माहिती घेऊन आम्हाला पण मदत, आम्हाला पण काय अजून त्याच्यात ऍड करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि हेच आम्ही आज निर्धार केलेला आहे की स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी आणि ग्रीन शिर्डी. ग्रीन शिर्डीचा अर्थ असा की शिर्डी शहरात या हायवेला हॉर्न सुद्धा वाजवायची गरज नको पडेल, अशा पद्धतीनं आम्ही, म्हणजे मी तर व्यक्तिगत तो निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं करता येईल कारवाई ते आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तेच काम आज आम्ही केलं. सर्वात प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला की एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय, असा कुठलाही न्याय नसतो. न्याय हा कॉमनच असतो. हा कायदा अमितला तोच किंवा इथं बसलेला एक जो नागरिक आहे त्याला पण तोच आहे. आता राहिलं नगरसेवकांची भूमिका. आता जे तुम्ही म्हणले की बलाढ्य जे अतिक्रमण करतात आणि छोटे जे अतिक्रमण करतात याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. हा विषयच कुठे येत नाही. बलाढ्य अतिक्रमण करता कोणतं अतिक्रमण आहे शहरात? एकही अतिक्रमण नाही. अतिक्रमण म्हणजे हॉकर झोनचा विषय चाललाय. जी सरकारी जागा आहे, जे सरकारी रोड आहेत, जे सरकारी इरिगेशन डिपार्टमेंटचे काही जागा असतील, काही नगरपालिकेच्या जागा असतील, काही संस्थांच्या जागा असतील, जर तुम्ही त्याच्यात जर पर प्रांतातील लोक आणून बसवणार तर हे नाही चालणार ना. तुम्ही शहरातल्या नागरिकांना आम्ही तिथं 100% प्राधान्य देणार आणि देणारच. मी जे माझ्यासारखा एक तरुण नगरसेवकाचं स्पष्ट मत आहे, शहरातलाच पहिले, फर्स्ट कम फर्स्ट नाही, शहरातला पहिले मग नंतर, जर शहरातला नसला तर सेकंड चॉईस. आणि राहिला जो तुम्ही म्हणता आज जे छोटा व्यावसायिक आहे किंवा मोठा व्यावसायिक आहे, असं काही प्रकार नसतो. जो तो जस त्याच्या पद्धतीनं. आता जर घरात जर अंबानीच्या घरात कुणी जन्माला आला आणि कुणी जर सपोज शेळके पाटलाच्या घरात जन्माला आला, त्याच्यात त्याचं काय आलं त्याच्यात, तो जस त्याचा विषय नशिबाचा, तो विषय त्याच्या त्याचा आहे. आता मी उगीच ते विषय घेण्यात काही म्हणजे कुणी काही बोलण्यात काही मजा नाही. हे निव्वळ शहराला कशा पद्धतीनं स्थानिक लोकांना बदनाम करायचा प्रयत्न आहे हा. याचा असं अतिक्रमण, त्याचं तसं काही अतिक्रमण वगैरे काही प्रकार नाहीये. जो तो ज्याच्या त्याच्या जागेत आहे, ज्याच्या त्याच्या मालकीच्या जागेत आहे, उतारा आहे त्याच्या नावावर. हा विषय जे चालू आहे तो सरकारी जागेचा विषय चालू आहे. सरकारी जागेत जे लोक आहेत त्या विषयावर कशा पद्धती, हा आणि सरकारी जागेत आता आपण उद्यान केलेलं, पालखी उद्यान जे आहे आपलं त्रिकोण मधलं, आज तिथं तुम्ही परिस्थिती बघा. आज जर तुम्ही जर तिथं जर परप्रांतीयातले लोक जर तिथं काही जर घेऊन विकत असतील हातात, परप्रांतीय म्हणतोय मी, गावातले नाही, परत रिपीट करतो, गावातले नाही, परप्रांतीय, परप्रांतीय तिथं लोक आहेत, ते लोक भक्तांना किती त्रास देत आहेत, तिथं किती प्रकारचे किती खिशे कापल्या जात आहेत, द्वारकामाईमध्ये नाट्यगृहापुढे किती खिशे कापल्या जात आहेत, हे जे तुम्ही माहिती घ्या, परिस्थिती काय होती. आज आम्हाला फोटो येत आहेत, आज आमच्याकडे कंप्लेंट येत आहेत, आज आम्हाला लोक स्क्रीनशॉट पाठवत आहेत, त्यांचे कट झालेले जे बॅग्स आहेत त्याचे स्क्रीनशॉट पाठवत, त्याचे फोटोज पाठवत आहेत. आम्ही बघतोय ना या सगळ्या गोष्टी. आता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत. हे लोक आमचे लोक लोक कशाला खिशे कापायचे धंदे करतील? आमच्या काय लोकांचे खिशे कापायचे धंदे काय? अजिबात नाही. हे परप्रांतीयवरून, पर राज्यातून, पर जिल्ह्यातून असतील किंवा पर बाहेरच्या शहराच्या बाहेरचे लोक आहेत, हे शहरातले लोक नाही. ह्या लोकांना इथं थारा नाही, ह्या लोकांना इथं एंटरटेनमेंट कुणी करून देणार नाही. आज तुम्ही पहा, 2-3 दिवसापासून नगरपालिका कारवाई करू राहिली, इथं भिकारी एक सुद्धा दिसाना. का दिसाना? हे लोक पहाटे 4ला येऊन इथं सोडायचे आणि परत त्यांना घेऊन जायचे, परत त्यांना सोडायचे, परत त्यांना, हे त्यांचा व्यवसाय. रोज ते कलेक्शन व्हायचं, मग ते डिवायडेशन व्हायचं. ह्या प्रकारे हा सगळा हा लगेच याच्यावर आळा यायला सुरुवात झाली. नगरपालिकेने कारवाई, नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी, उपनगराध्यक्षांनी कारवाई केली, लगेच याच्यावर आळ बसायला सुरुवात झाली. म्हणजे हे काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट होतील. तुम्ही बघा, 4 नंबर गेट पशी पूर्वी किती घाण वास राहायचा, 3 नंबर गेट पशी तीच परिस्थिती होती. हे जे घाण करायचे याच्यामध्ये आपल्या पोलीस स्टेशनने खूप मोठा रोल केला. आपले PI असतील, वेळोवेळी जे जे PI आले त्यांनी त्यांची त्यांची कारवाई एक अतिशय चांगल्या पद्धतीने केली. ट्रॅफिक डिपार्टमेंटचे PI असतील ते त्यांचा प्रयत्न करतायत, संस्थांचे PI असतील ते त्यांचा प्रयत्न, प्रत्येक जण आपला आपला 100% देत आहे. पण काय होतंय, संख्या खूप आहे आणि काही लोक यांना पाठबळ देण्याचा पण प्रयत्न करतायत. बाहेरच्या ताकदी यांच्यावर यांना संरक्षण देण्याचा प्रयत्न करतात. ह्या गोष्टीवर 100% नगरपालिका नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून आम्ही आळा घालणार आणि आम्ही याला कशा पद्धतीनं संपवण्याचा प्रयत्न, आणि ही कारवाई रोज राहणार आहे. ही काय कारवाई एका दिवसाची नाही, ही रोज राहणार आहे आणि निरंतर राहणार आहे. त्यामुळे ह्या लोकांनी 100% आता ही गोष्ट थांबून घ्यावी. साई भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि शिर्डी शहराचे नागरिक हे समाधानी, सुखी आणि भयमुक्त राहणार, ही मी 100% ग्वाही देतो नगरपालिकेकडून.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.